मिरजेत गायींची वासरे कत्तलीसाठी घेऊन जाणारे वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीने पकडून वासरांची सुटका केल्याची घटना. एका महिलेसह चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू. मिरज शहरात मोठ्या प्रमाणात गोवंश गायींच्या वासरांची कत्तलीसाठी तस्करी केल्याच्या घटना समोर येत आहेत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे कार्यकर्त्यांनी यापूर्वी ही कत्तलीसाठी वाहतूक असण करणारी वाहने पकडून गोवंश गायी आणि वासरांची सुटका केली होती. आज पुन्हा छोटा हत्ती वाहनातून निर्दयीपणे वासरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारे वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती कार्यकर्त्यांनी पकडले आहे. ढोरगल्ली इथून हे वाहन घेऊन जात असताना गोरक्षक कार्यकर्त्यांनी पाठलाग करून वाहन मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिले. चार ते पाच दिवसांची ही बारा वासरे आणि आठ रेडकू ही वाहनात होती. ही वासरे उपाशी असल्याने गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी दूध आणून या वासरांना पाजल्यानंतर त्यांच्या जीवात जीव आला. वाहतूक करणाऱ्या एका महिलेसह चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. मिरज शहर पोलीस ठाणे येथे या प्रकरणाची नोंद झालेली आहे. काम रात्री उशिरापर्यंत हे सुरू होतं. याबाबत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
तीन सव्वा तीनच्या दरम्यान मिरज शहराच्या हद्दीमध्ये अ, स्टँड रोडच्या अलीकडच्या बाजूस एक संशयास्पद छोटा हत्ती अ, छोट्या वासरांना घेऊन जात असताना दृष्टीस पडला. त्यामध्ये वासरं ही ओरडत असताना आम्हाच्या निदर्शनास आल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी तो टेम्पो रोखला आणि त्या टेम्पोमध्ये किमान एक अठरा ते वीस वासरं ही त्यातली पाच सहा वासरं मरणासन्न अवस्थेत खाली झोपून आहेत आणि त्याच्यावरही बाकीची वासरं उभारलेली आहेत. असे दाटीवाटीनं भरलेल्या अवस्थेत ही गाडी आम्हाला गावलेली आहे आणि ही गाडी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे आणि ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन कारवाई करत आहे.
अं, हे पण
या यापूर्वी पण हीच गाडी जर्सी वासरांची, देशी वासरांची वाहतूक करत असताना गावलेली आहे आणि आज सुद्धा यांनी आम्हाला बनावट सांगितलं की आम्ही पाळायसाठी नेतोय, मात्र पाळायसाठी नेणारी वासरं अशा निष्ठुरपणानं, क्रूरतेनं नेली जात नाहीत.
त्यापूर्वी गाडी झाली लेडीज आधार घेतो.
त्यामुळे सरळ लक्षात येते की ही वासरं कतलीसाठीच चाललेली आहेत.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनायक माईनकर यांच्या अध्यक्षतेखाली आज मिरज शहर येथे जर्सी गाईचे वासरे एक चार ते पाच दिवसाचे वासरे ही कटिंगसाठी जात असताना आपण वीस वासरे पकडलेले आहेत. त्यातली सोळा वासरे ही खोंड आहेत आणि चार वळू आहेत, म्हणजे म्हशीचे रेडे आहेत चार. ही चार रेडे आपण आज पकडलेले आहेत. ही बसस्टँडपासून आपण त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असताना ही ढोरगल्लीच्या साईडला आतल्या साईडला त्यांनी थांबलेली होती, तिथं आपण पकडलेलं आहे. मागल्या टायमाला हीच गाडी आपण पकडलेली होती. त्या टायमाला या गाडीत लेडीज होती. त्या लेडीजनं आपल्याला सांगितलं आम्ही सांभाळायला जातोय, त्यासाठी आपण गाडी सोडलेली आहे. त्या टायमाला पाच जनावर होती, त्यात आज वीस जनावर आहेत. ही दर टायमाला असं वाहतूक करतात. ही लेडीजचं सहायता घेऊन या गाडीची वाहतूक होत्या. त्यात कमीत कमी नाही मला तर वीसभर आता जनावर आहेत.
गाडी पोलीस स्टेशन आणल्या.
पोलीस स्टेशनला आता आपण घेऊन आलेलो आहे.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्ष समिती या अध्यक्षतेखाली आपण मिरज शहर पोलीस स्टेशनला आपण गाडी घेऊन आलेलो आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.